सातपूर प्रभाग क्रमांक नऊ मधील होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या रणांगणातील भाऊबंदकीचा वाद थेट मतदारांच्या सेवेसाठी जाणाऱ्या वैकुंठ रथाचे वाहन अडवण्यापर्यंत येऊन ठेपला आहे.
गाडी सायरन सायरन वाजवायची परवानगी दाखव.
कोणाला दाखव परवानगी?
हा, दाखव दाखव, सायरन दाखव.
कोणाला दाखव?
हा, दाखव, सायरन दाखव, परवानगी दाखव.
कोणाला दाखव?
हा, नाव काय तुझं?
सचिन कुमावत.
मग सायरन वाजवायची परवानगी दाखव.
कोणाला दाखवू?
मला दाखव.
का बर का बर दाखवू?
नागरिक आहे मी, नागरिक आहे मी.
मी पण नागरिक आहे.
यावर दिनकर अण्णांचे आणि आमचे तात्विक मतभेद आहेत, पण काल त्यांच्या मोफत वैकुंठ रथसेवा गाडीचा ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांनी अशी अंत्यविधी गाडीची सेवा मोफत द्यावी. बोलायला पैसे लागत नाही, काम करणे अवघड असते. दिनकर अण्णांची गाडी नुसती सातपूर नाही तर संपूर्ण जिल्हाभरात सेवा देते हे सर्वांना माहीत आहे. निवडणूक आली म्हणून चमकोगिरी नाही तर सेवा करा, अशी खोचक प्रतिक्रिया सोशल माध्यमांवर शिवसेना पदाधिकारी देवाजी जाधव यांनी दिली आहे. तर आम्ही महापालिकेत कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करून उरलेल्या वेळात युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्य करतो. आम्ही जीव धोक्यात घालून कोविडमध्ये काम केले तेव्हा कोणीही व्हिडिओ नाही काढले. आता माजी महापौरांचे पुत्र राजकारणासाठी आमची अडवणूक करत आहे, अशी प्रतिक्रिया सचिन कुमावत यांनी दिली आहे.
त्या विषयी वैकुंठ रथ चालवत असताना एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याच्यात मी सायरन वाजवलं होतं. त्याच्या मागचा दृष्टिकोन असा होता की मला वैकुंठ रथाचे दोन कॉल आले होते एकाच वेळी. तर मी एक अंत्यविधी गंगापूरला केली आणि दुसऱ्या कॉलला जाणार होतो. ज्ञानेश्वर बगडे आप्पा यांचा मला कॉल येत होता सारखा का दादा बॉडी रस्त्यावर काढून ठेवलेली आहे, दोनशे लोक उन्हातान्हात उभे, तर तुम्ही पटकन या. या हिशोबात मी चाललो होतो आणि महिंद्रा कंपनीच्या गेटासमोर अवजड वाहन म्हणजे आयसर असेल किंवा कंटेनर उभे असतात, त्याच्यामुळे मी तिथं सायरन दिला का बुवा मला जेणेकरून मी त्या ठिकाणी वेळेवर पोहोचू शकेल. त्या अनुषंगाने मी तो सायरनचा आवाज दिला होता. तर माजी महापौर दशरथ अप्पा पाटील त्यांचे लहाना चिरंजीव रोहित पाटील यांनी तो व्हिडिओ माझ्या गाडीला आडवी गाडी लावून तो व्हिडिओ काढला होता. आणि त्याच्यात ते मला विचारत होते का बुवा तुला कोणी सायरन वाजवायची परमिशन कोणी दिली? तर मी विचारलं तुम्ही कोण मला विचारणार आहे? जर नागरिकांनी मला हा प्रश्न विचारला असता तर मी उत्तर दिलं असतं का बुवा सायरन मी या या कारणामुळे वाजवलं. पण याच्यात ते नागरिक नसून इलेक्शन तोंडावर असल्या कारणाने का त्यांनी मला ती गाडी आडवी लावली आणि सायरन का वाजवला हा प्रश्न विचारत होते. तर मी त्यांना विचारलं तुम्ही कोण मला विचारणार आहे? जर नागरिकांनी विचारलं असतं तर मी शंभर टक्के सांगितलं असतं का बुवा मला वेळेवर पोहोचायचं आहे, मी सायरन वाजवलं.
त्यानंतर अशी घटना आमच्यासोबत चार ते पाच वेळा झालेली. माझा एक जोडीदार आहे, म्हणजे आम्ही चोवीस तास मोफत सेवा चालवतो. वैकुंठ रथ असेल, अँब्युलन्स असेल, अँब्युलन्स आमची पूर्ण महाराष्ट्रभर चालते आणि वैकुंठ रथ ही नाशिक जिल्ह्यासाठी आमचे जे मार्गदर्शक आहे दिनकर अण्णा पाटील किंवा युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोलदादा पाटील यांनी आम्हाला ती सेवेसाठी ठेवलेलं आहे. आणि मी घंटागाडी कर्मचारी असून आठ तास घंटागाडीवर काम करतो. त्यानंतर उरलेला वेळ मी जनसेवेसाठी मी स्वतः अमोलदादा आणि अण्णांकडे गेलो का अण्णा मला आवड आहे जनसेवेची, मला तुमच्या युवा ऊर्जा फाउंडेशन मध्ये घ्या, मी वैकुंठ रथ आणि अँब्युलन्स चालवू शकतो, माझ्याकडे लायसन पण आहे. तर मी या अनुषंगाने ती गाडी चालवत होतो आणि माझी बदनामी करण्यासाठी राजकीय हेतू तोंडावर ठेवून या लोकांनी माझा तो व्हिडिओ व्हायरल केलाय. एवढंच मी तुमच्या मार्फत सांगतो. याच्यात माझी कोणती हे नव्हतं का बुवा सायरन वाजवून मी काही भाईगिरी किंवा नाही, त्याच्यात उल्लेख असा केलाय का कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा. मी काय माझी वैयक्तिक गाडी घेऊन सायरन वाजवत नव्हतो. जनसेवेसाठी वैकुंठ रथ वेळेवर पोहोचावा या अनुषंगाने मी तो सायरन वाजवला. गेल्या आठ वर्षापासून मी ही सेवा जन जनतेसाठी करत आहे. आता तुम्ही बघितलं असेल मागे कोरोनाचा महाकाळ आपल्या नाशिक सिटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यावेळेस आम्ही लोकांकडून फक्त पीपी किट घेतले, कारण की आमची पण काहीतरी हे होती का बुवा जीवाची हानी न होण्यासाठी आम्ही पीपी किट घेऊन ते कार्य करत होतो आणि ते पण मोफत सेवा दिली सर्वांना. आणि तीन वेळा आम्ही भाजीपाला पण वाटप केला. एवढा असताना कोणाचे नातेवाईक आई वडील सुद्धा येत नव्हते. त्यावेळेस आम्ही दिवस रात्र हे काम केलं. त्यावेळेस आमचा व्हिडिओ काढण्यासाठी कोणीच आलं नाही. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही राजकीय हेतू बाजूला ठेवा. जर लोक कोणी जर चांगलं काम करत असेल तर त्याला सपोर्ट करा. तुमच्याकडून तर चांगलं काम होत नाही तर दुसऱ्यांना जे करताय त्यांना तुम्ही प्राधान्य द्या का बुवा तुम्ही अजून चांगलं काम करा. तुम्ही आमचे व्हिडिओ जर असे व्हायरल करत असतील तर आम्ही आम्हाला अभिमान वाटतो का आम्ही चांगलं काम करतोय. आणि काही लोक म्हणतात का बुवा गुंडागर्दी केली, तुम्ही का कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा असं पण त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. जर मी चांगलं काम करत असेल आणि लोकांना जर गुंडागर्दी वाटत असेल तर मला असं वाटतं का मी गुंड म्हणलं तरी चालेल, पण मी जनसेवा ही करतच राहणार आणि आमची सेवा ही कायम राहणार. आणि तुम्ही नाशिक जिल्ह्यात कोणाला पण विचारू शकता का दिनकर अण्णा पाटील जाऊ आणि अमोलदादा पाटील यांची सेवा कधी वेळेवर न पोचली असं कधी झालंच नाही. आम्ही दिवस रात्र कधी दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही. आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, तिथं दास कंपनी फाशीच्या डोंगराच्या मागं रात्री एक वाजता तिथं अज्ञात गाडीने एका मुलाला उडवलं होतं, तो जागीच मृत्यू झाला होता. तर मला सातपूर पोलीस स्टेशनहून फोन आला रात्री एक वाजता, दादा म्हणे असं असं झालंय, तुम्ही येता का? मी तेवढ्या रात्री अँब्युलन्स घेऊन तिथं पोहोचलो, ती बॉडी सिव्हिलला सोडली. एवढं करून जर लोक आम्हाला गुंड म्हणत असेल तर आम्ही जनसेवेसाठी गुंड म्हणून घ्यायला पण तयार आहे.
शहरातील अनेक गुंडांच्या, पुढाऱ्यांच्या गाड्यांना सायरन आहे. त्यांच्या गाड्या अडवण्याची आतापर्यंत कोणीही हिंमत केली नाही. प्रत्येक ठिकाणी राजकारण न करता चांगल्या गोष्टीला समर्थन केले पाहिजे. त्या वैकुंठ रथ सेवेच्या गाडीला दिवसभरात शंभर फोन येतात, घाई असते. लोकांना वेळेवर सेवा मिळाली पाहिजे या हेतूने जर कोणी सेवा करत असेल तर कोणाला त्रास होण्याचं काय कारण, असाही प्रश्न सर्व स्तरातून उमटत आहे.